नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत जळणाऱ्या माणसांना ओळखायचे कसे. आपल्या जीवनात प्रत्येकाला कधीतरी असे लोक भेटतात जे आपल्या यशामुळे अस्वस्थ होतात. ते कसे ओळखायचे आणि काय करावे हे आपण आज पाहणार आहोत. जळणाऱ्या माणसांची सविस्तर लक्षणे. सगळ्यांसमोर सल्ला देणे. हे लोक नेहमी मोठ्यांसमोर किंवा इतरांसमोर तुम्हाला कमी दाखवण्याचा प्रयत्न करतात. केवळ तुम्हाला खच्चीकरण करणे हे त्यांचे प्रमुख उद्दिष्ट असते. अभिनंदन न करणे. तुमचा कोणताही मोठा यशाचा प्रसंग असो, हे लोक कधीच तुम्हाला खरे मनापासून अभिनंदन करणार नाहीत. काही वेळा ते फक्त मौन राखतात. टिंगल करणे. कोणी तुमची टिंगल केली तर हे लोक मोठ्याने हसतात किंवा सहभागी होतात. सोबतच तुमची प्रतिमा हलक्या पद्धतीने सादर करतात. बदनामी करणे. तुमच्याबद्दल चुकीची माहिती पसरवणे, गुप्तपणे तुमच्याबद्दल वाईट बोलणे हे त्यांचे लक्षण असते. अपशब्द किंवा टोमणे. हे लोक सतत टोमणे मारतात, तुमच्या प्रयत्नांचा अवहेलना करतात. तुलना करणे. कायमच तुमची तुलना दुसऱ्याशी करतात आणि तुम्हाला कमी दाखवतात. सकारात्मकरित्या मदत न करणे. आयुष्यात गरज असेल तेव्हा ते मदतीस येणार नाहीत, उलट ताण निर्माण करतील. खोटे आरोप. तुमच्याबद्दल खोटी माहिती पसरवणे, आरोप लावणे हेही त्यांचे ऐकू येते. अपयशाची वाट पाहणे. तुमचे अपयश कधी होईल याची वाट पाहतात व मनातून आनंद घेतात. स्वतःत न्यूनगंड असणे. असे लोक बहुतेक वेळा स्वतःमध्ये न्यूनगंड, कमी आत्मविश्वास व असंतोष बाळगतात. जळणाऱ्या लोकांचा परिणाम. अशा लोकांच्या वागणुकीमुळे आपला आत्मविश्वास कमी होऊ शकतो, नकारात्मक विचार वाढू शकतात. अनेक वेळा अशा लोकांपासून दूर राहणं किंवा त्यांच्या प्रतिक्रियेला गांभीर्याने न घेणं हे आपल्या मानसिक आरोग्यासाठी आवश्यक असते. अशा माणसांना कसे हँडल करावे? त्यांच्या टोमण्यांकडे दुर्लक्ष करा. आपल्या सकारात्मक कामावर लक्ष केंद्रित ठेवा. स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. आपला आत्मसन्मान महत्त्वाचा आहे. शक्यतो अशा लोकांपासून अंतर ठेवा. चांगल्या सकारात्मक लोकांसोबत जास्त वेळ घालवा. जळणाऱ्या माणसांना मदत करण्याचा प्रयत्न करा, पण स्वतःला दुखवणारे निर्णय घेऊ नका. तर मित्रांनो, जळणाऱ्या माणसांची लक्षणे ओळखा आणि अशा नकारात्मक लोकांपासून स्वतःचे संरक्षण करा. तुमच्या यशावर विश्वास ठेवा आणि नेहमी सकारात्मक राहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या sopejivan चॅनलला LIKE, SUBSCRIBE आणि कमेंट्स करा. धन्यवाद.